दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील बाजारपेठा या सजल्या असून विविध रंगीबेरंगी आकाशकंदील हे ग्राहकांना आकर्षित करतायत.
दिवाळीचा सण जवळ आला असून सोलापूर शहरातील प्रमुख बाजारपेठा सजल्या आहेत. विशेषतः मधला मारुती आणि टिळक चौक भागात कापडी, कागदी आणि प्लॅस्टिकमध्ये तयार केलेले रंगीबेरंगी आकाशकंदील ग्राहकांना आकर्षित करत आहेत. आकाशकंदील हे विविध आकार प्रकारांमध्ये उपलब्ध असून त्यांची किंमत 150 रुपयांपासून सुरू होऊन 1800 रुपयांपर्यंत आहे. व्यापारी गिरिराज बांगडिया यांनी सांगितलं की दिवाळीच्या सणाच्या आधी ग्राहकांमध्ये खरेदीला चांगला प्रतिसाद मिळत आहे. याशिवाय लाईटच्या पणत्या आणि 3D रांगोळी देखील बाजारात उपलब्ध आहे, ज्यामुळं बाजारपेठ अधिक रंगतदार आणि आकर्षक झाली आहे.
विविध प्रकारचे आकाशकंदील आलेले आहेत. त्याच्यामध्ये प्लास्टिकचं आहे, कापडी आहे, कागदी आहे, कामटीचं आहे, जूट कापडाचं आहे. अशा असंख्य प्रकारमध्ये आकाशकंदील आलेले आहेत. छोटे आकाशकंदीलसुद्धा बाजारात भरपूर व्हरायटीचे अवेलेबल आहेत. त्याची रेंज सुरुवाती 3 रुपयापासून घेऊन 20 रुपये छोट्या आकाशकंदीलची रेट आहे आणि मोठे आकाशकंदील 150पासून घेऊन 1800 रुपयेपर्यंत अवेलेबल आहेत. आणि त्याचबरोबर जे लाईटवरची पणत्या, वॉटर सेन्सर, 3D क्वालिटीची रांगोळी अशी असंख्य प्रकारची व्हरायटी बाजारात अवेलेबल झाले आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे यंदाहीसुद्धा बाजारात सिटीतलं गिऱ्हाईक चांगलं आहे. फक्त पाऊस जास्त झाल्यामुळं आपल्या सोलापूर जिल्ह्यातील थोडंसं ग्राहक कमी आहे, त्यामुळं थोडंसं त्याचं कमीपणा जाणवतो.
बाजारात रंगवलेल्या आणि लावलेल्या आकाशकंदिलांमुळं दिवाळीच्या पर्वात एक खास वातावरण तयार झालं आहे. दिवाळी 4 दिवसांवर येत असताना सोलापूरच्या नागरिकांमध्ये आनंदाची आणि उत्साहाची लाट आहे.